अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पाडणार आहे.
ओळख वशाला.
महत्वाचं भरावलंय, पैशासाठी मैदान भरावलेलं नाही. महत्वाचा विषय, प्रवेश फी गाडी मालकांसाठी ठेवली किती 700 रुपये, त्याच्यामुळे रुपये कोणाला देणार नाही कमी बक्षिसात.
नक्कीच.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो पेडगावमध्ये आणि उद्या दिनांक 11 तारखेला एक नाही एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. आपल्यासोबत आयोजक मंडळ आहेत. तर आयोजक मंडळीने ऑनलाईन नोंद केलेली, त्यासोबत एक नाही पुढील काही प्रश्न आहेत की बाबा लॉट कधी काढणार आहेत किंवा गट कधी निघणार, कसे निघणार आहेत, कशा पद्धतीने काढले जाणार आहेत आणि ऑनलाईन नोंदणी किती झाली आतापर्यंत, ही सर्व माहिती यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत आयोजक मंडळ आहेत.
आधी नमस्कार.
बोला. नमस्ते.
काय सांगाल, काय रूपरेषा मैदान पहिल्यांदा सांगा, मैदान ही कसं होणार?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पाडणार आहे.
ओळख वशाला.
काही सुद्धा नाही, कारण की आपण प्रत्येक मैदानात आहे. आपला वडापाव धंदा आहे, आपण प्रत्येक मैदानात जातो, कारण की सगळे आपल्याला सारखे आहेत.
बरोबर.
त्यामुळे आपण कुणाचा वय वशिला तसलं काही सुद्धा नाही.
वशिला तसलं काय नाही. जे आहे ते तरीच सर.
रीतसर काय.
बरं, आतापर्यंत ऑनलाईन नोंद किती झाली आपली?
410 झाली गाडी आता.
410. बरं, आता संध्याकाळी किती वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद असणार?
9 वाजेपर्यंत.
आज संध्याकाळी?
हो, आज संध्याकाळी.
म्हणजे मित्रांनो आज 10 तारीख आहे, आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद होईल. त्यानंतर 9 वाजता नाव नोंदणी पूर्ण बंद होईल. लॉट आपले कसे जाहीर होणार सकाळी?
उद्या सकाळी लवकर 7 वाजता.
7 वाजता मग चालूच करायचं.
चालूच करायचं.
मित्रांनो, आयोजक कमिटीचं म्हणणं आहे की सकाळी 7 वाजता, परंतु 7चा टायमिंग दिला तरी 7:30 8 वाजणार आहे, कारण बैलगाडी मालकांना उरकून यायला थोडं घरची काम असतात.
हो, बरोबर आहे.
आपण 7:30 तरी धरू, 7:30 ते 8 धरूया, पण 8चं 9 नाही होणार.
हे
8च्या अगोदरच शक्यतो लॉट चालू होतील. त्यामुळे बैलगाडी मालकांनी 8 वाजायच्या अगोदर इथं उपस्थित राहावा.
आणि हजीर तो वजीर.
<clears throat> म्हणजे लॉट 8ला चालू होणार, त्यात काय असतील तेवढे असतील गाडीमध्ये.
जे हो, लाईव्ह चालू झालं. हा,
बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही आता?
शक्यता लॉट आजच काढणार होतो, पण काय झालंय ऑनलाईन नोंद असल्यामुळे आपली कमिटी कसं आहे बैलगाडी संघटना इथं नाही, त्याच्यासाठी डायरेक्ट त्यांच्या हस्ते लॉट काढायचे, त्यामुळे सकाळी आपण लॉट पाडणार आहे.
सकाळ.
डायरेक्ट सकाळ सकाळी त्यांच्या हस्ते काढणार आहे.
म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे सभासद आहेत किंवा
बैलगाडी संघटना हा सभाचे कार्य
हा, सगळे सगळे.
कार्यकारी सदस्य आहे सगळे, अध्यक्ष वगैरे.
सगळे सगळे ते काय झाले आता ऑनलाईन नोंद आहे, आजच संध्याकाळी टाकायचं होतं लॉट, पण कसं आहे सगळ्याला इकडे तिकडे जरा असल्यामुळे ते काय इथं नाही ते,
हा,
बर,
त्यासाठी आम्ही डायरेक्ट काय म्हटलं एक 9 वाजेपर्यंत संध्याकाळी नोंद घेणार आणि डायरेक्ट कमिटी आपली सकाळ आली का त्यांच्या हस्ते डायरेक्ट लॉट उचलणार.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका कार्याध्यक्ष, नवनिर्वाचित कार्याध्यक्ष तुषार माने, अध्यक्ष रविबा फळके, त्याचबरोबर सचिव, खजिनदार, सदस्य सगळेच या ठिकाणी उपस्थित राहणार.
सर्व समावेश.
सर्वांसमक्ष या ठिकाणी लॉट उचलले जाणार आहेत. की त्यांचं म्हणणं आहे की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत, नियम अटी त्यानुसारच मैदान.
नियम आहेत ते मैदान पाडणार.
होणार.
आणि हिथं सुद्धा उद्या सकाळी उचलताना, हिथं उचलताना काय फॅसिलिटी होणार का?
काय नाही तसलं, डायरेक्ट कमिटी काय असेल बैलगाडी संघटनाची त्यांच्यातर्फेच लॉट उचलायचं, त्यात काय अडचण नाही.
तिथं काय ओळख बिळख काय नाही
नाही
ओळख बिळख काय नाही.
का?
नाही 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 नाही.
कारण
स्वतः आमची बैल पळाय असली तरी बैल आमची स्वतः पळणार नाही, ते बैल आमची घरी बांधून नाही ते. कारण का माहितीये का, ते काय आहे ते सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या काढणार आहे, त्यात वशाला नाही कोणाचा किंवा काय नाही.
नक्कीच. बरं, आपलं तर रूपरेषा सकाळी 8ला मैदान आपली लॉट चालू होणार आहे.
हो, चालू होणार.
हे सगळं मैदान समजा कुठं काय हानमार झाली मुख्या जनावराला, कुठं काय निदर्शनास आलं तर ती संघटनेने जे नियम दिले ते कारवाई होणार का?
हा.
होणार 100%, 100%.
100% होणार, 100% करणार.
अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
नक्कीच.
100.
कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं मित्रांनो भरपूर प्रयत्न चालू आहेत आणि त्या प्रयत्नांचं फळ किंवा त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. माझ्या मते 90% प्रयत्नांना यश आलेलं आहे. थोडं 10% अजून काहीतरी नवनवीन पैलवान आहेत, शेवाळ्या आहेत किंवा बाकीचे आपले सर्व कार्यकारी सगळी म्हणजे पदाधिकारी वगैरे सगळेच प्रयत्न चालू आहेत की अजून बैलगाडी शर्यतीमध्ये नवीन काय करता येईल. पैलवानांचं रोज कॉन्टॅक्ट असतं, प्रत्येक ग्रुपला पैलवान ऍड आहेत. पैलवानांचं सांगणं असतं की काहीतरी नवीन. आता काल अमरापूरला मैदान झालं, उत्कृष्ट मैदान झालं, उजेडा सगळं फायनल झाला. तसंच उद्या मैदान होणार का आपलं? उजेडात फायनल होणार का?
हो, 100%.
होणार होणार, 100% होणार.
काय अडचण?
काही सुद्धा अडचण नाही.
नक्की. मी मित्रांनो हे विचारलं कशासाठी, काल मैदान अमरापूरचं झालं आदत बैल एक नंबर मध्ये मैदान झालं, त्याच पद्धतीनं ही मैदान व्हावं. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, आपण उद्या वेळेत या. 8 वाजता लॉट जाहीर होणार आहे, त्यामुळे 8च्या अगोदर उपस्थित राहा, जेणेकरून तुमची गाडी कुठल्या गटात कितव्या तासावर ते कळेल. आणि गट लॉट हे सकाळी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका जे कार्यकारिणी म्हणजे पदाधिकारी आहेत त्यांच्या शुभ हस्ते होऊन निघतील, त्यांच्या समक्ष तुम्हालाही कुणाला शंका नको असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल उद्याच्या मैदानासाठी?
लवकर या आणि सहकार्य करा.
बक्षीस जे आपण दिले आहेत आता रक्कम, आता ह्यात काय कमी जास्त होणार का?
हा.
रुपये नाही कमी होणार, काय नाही.
नाही नाही, एक रुपये पैसे मोजून घ्यायचं जाग्यावर आणि मगच
सगळं
कारण काय झाले आता ती म्हणजे बक्षिसात कमी जास्त तसलं बंद झाले.
मगच जायचं पुढं. हो, बरोबर आहे की, होतो होतो ना, बरोबर.
मैदान आपण महत्वाचं भरवलंय, पैशासाठी मैदान भरवलेलं नाही. महत्वाचा विषय, प्रवेश फी गाडी मालकांसाठी ठेवली किती 700 रुपये, त्याच्यामुळे रुपये कोणाला देणार नाही कमी बक्षिसात.
नक्कीच
रुपये सगळं फायनल झालं का ढाली आणि बक्षीस मोजून घ्यायचं. ज्या टायमाला तिथे वाटेल बाबा त्यात रुपये बक्षिसाला कमी आलाय त्याला आम्ही जबाबदार आहे.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात संघटनेनं सांगितलं तसं सगळं.
सगळं सगळं संघटनेचा नियमाबाहेर आम्ही जाऊ शकत नाही.
हा, सगळं सगळं सगळं. हा,
नक्कीच.
त्यांच्यातर्फे मैदान केलंय आपण.
नक्कीच तर त्याचं हे कार म्हणजे सगळे एकत्र झाले तर त्याचा फायदा सगळ्यांनाच आहे.
नाही, बरोबर.
बरोबर आहे.
कुणाला अन्याय नाही, बैलगाडी मालकाला अन्याय नाही, किंवा कुणाला पैसे कमी नाही, ती कुठली पार्सलिटी नाही, ओळख नाही, आपला नाही, तुपला नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, तसलं काय होणार नाही.
नाही नाही.
आणि असंच काल जसं सहकार्य झालं अमरापूर मैदानात तसंच उद्या पण पेडगाव फाटीवरती सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. अजून एकदा सांगतो, सकाळी 8 वाजता लॉट सुरू होतील आणि शक्यतो बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहावा, कारण तुमची गाडी कुठल्या गटात किती वाजता पळणार हे तुम्हाला समजणं महत्वाचं आहे. त्यामुळे आपण वेळेत या आणि सहकार्य करा. मैदाने पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार. ह्यात कुठल्याही प्रकारचं ओळख वशिला काय चालणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. तसं निदर्शनास आल्यास लगेच तुम्ही तिथं तालुका कमिटी असणार आहे, तालुका कमिटीला तसं सुचवायचं की तुम्हाला जर वाटलं आयोजकांनी कुठं काय चुकीचं प्रकार करतायत की बाबा ओळख किंवा काय तसं तसं जाणवलं तिथल्या तिथं समोर बोलायचं. बरं, एका नावाच्या आता चिठ्ठ्या गटात निघल्या त्यांना चान्स दिला जाणार का
हा, देणार की चान्स, 100% चान्स देणार.
देणार देणार सीमेला नाही, सीमेला
सेमीला?
सेमीला नाही देऊ शकत कारण की
सगळ्या एका टाकायच्या, ज्या निघतेल्या तिथं पळायचं त्याच्यात.
हा,
एका मालका दोन दोन निघल्या तरी पळायचं.
पळायचं.
पळायचं पळायचं.
बर, हो,
गटाला आपण देऊ शकतो नाही का बाबा, एका मालकाच्या त्या दोन चिट्ट्या आल्या, तीन आल्या, काय विषय.
हा, हे आपले दुसऱ्या गटात टाकू.
म्हणजे गटाला मित्रांनो चाल दिली जाईल,
चालते.
सीमेला नाही,
सेमीला चाल दिलं जाणार नाही. बाकी नियमानुसार सगळं आहे.
कारण का सीमेला पण लॉट आपण सगळ्या चिट्ट्या एका टाकणार, तिथं काय कोणाच नाही. आणि डायरेक्ट आपल्या सगळ्या समोर चिट्ट्या उचलणार, त्यात जे जे त्याला निघन ती पळायचं जे
नक्कीच.
पळायचं हे सुद्धा नाही, ऊन पडले सगळं.
जे त्याच्यात.
काल आज पण पाऊस नाही, उद्या काय वाटते?
काल बी नाही पाऊस पडला. नाही. आता काय निसर्गाच्या पुढे काय करू शकणार.
निसर्ग आहे नक्कीच, पण निसर्ग साथ देणार, कारण तुमच्या भरोशावर एवढी बैलगाडी मालका येणार आहेत,
आणि <laughs>
100%.
त्यामुळे नंदी महाराजाला तरी त्रास होऊन देणार नाही निसर्ग.
100%. हो, बरोबर आहे.
आणि पाऊस आला तरी काय अडचण येत नाही
नाही नाही,
नाही काय अडचण येत
फाटीला.
काय अडचण नाही. पेडगाव फाटे काय अडचण येत नाही.
नक्कीच. तर मित्रांनो विनंती राहील माझी, सकाळी 8 वाजता या ठिकाणी लॉट चालू होतील, तर आपण वेळेत या आणि कमिटीला सहकार्य करा आणि मैदान रितसर आणि पारदर्शक पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया.